तुम्ही करा पूजा.
हा येणार आहे, येणार आहे.
सुक्रेवाडीतली सगळी मंडळी उपस्थित आहेत का? संभाजीराजे, मामा,
नाही साहेब, काय झालं?
ते चेअरमन, 2 मिनिटं मी जरा आता सांगतोय काम कशातून मंजूर आहे काय आहे.
हा
नाही तर काम होत्यात आणि काय कळती नाही लोकांना कुणी केलं आणि काय केलं ते.
हा, सांगा ना. हा, सांगा सांगा सांगा.
त्याच्यामुळे थोडं जरा गरजेचं वाटायला लागलंय सांग ना आता.
सांगणं गरजेचं आहे ना.
हा, तर हे आता आपलं नामदार वळसे पाटील साहेब सहकार मंत्री यांच्या माध्यमातून
लावल्यात लावल्यात.
हा
जे सामाजिक न्याय म्हणून योजना आहे शासनाची, त्या योजनेतून 10 लक्ष रुपयाचा निधी आपलं पुढं हे जे सामाजिक सभागृह बांधलेलं आहे ते सभागृहाकडे जायला रस्ता पाहिजे अशी कायम आपल्या सुक्रेवाडीतल्या ग्रामस्थांची शहाजीराव
बर. हा
हा, थोडा बोला ना.
कायम आमच्या पाठीमागं, मामा कायम पाठीमागं लागलेले असायचे, हा रस्ता करा, हा रस्ता करा. या रस्त्याचा दुहेरी उपयोग आपल्याला असा आहे की मंदिराकडे जायला आपल्या त्या ठिकाणी या रस्त्याचा फार फायदा होतोय, सगळेच लोक या रस्त्याचा वापर करतायत.
जिल्हा परिषद हा, अच्छा
तर त्या रस्त्याची मागणी आपण साहेबांकडे वारंवार केली होती, तर त्यांनी 3 महिन्यापूर्वी त्याच्यावर 10 लाख रुपयाचा निधी कॉन्क्रिटीकरणासाठी टाकलाय आणि त्याचं काम मंजूर होऊन टेंडर होऊन आता त्याचा कॉन्ट्रॅक्टर फायनल झालाय.
अच्छा. कधी येतो पुरस्कार? सांगा सांगा, मी येईल येईल येईल. आणि तुमचं खूप अभिनंदन, तुमचं काम चांगलं होतं.
खैरे म्हणून शेजारचा खैरेनगर गावचा कॉन्ट्रॅक्टर आहे, ते खैरेला थोडंसं जरा काय तब्येत बरी नसल्यामुळे आले नाही, तर त्यांचे लंगे म्हणून जोडीदार आलेले आहेत.
आम्ही बोलवलं की तुम्ही यायचे सगळे. चालतं हा.
तर ते आता हा रस्ता 94 मीटर कॉन्क्रीट रस्ता होणार आहे. हा रस्ता होत असताना सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष देऊन हा थोडासा आता दिसताना आपल्याला येडावाकडा दिसतोय, तर तो सरळ करून घ्यायची जबाबदारी आपल्या ग्रामस्थांची, सगळ्यांनी
वाकडा दिसतोय, सरळ करून घ्या.
हो, तो सरळ होईन याची गॅरंटी काय?
जागेची काय हा ग्रामस्थांची जबाबदारी, तुम्ही जसं सांगताल तसं होणार आणि त्या पद्धतीने कॉन्क्रीटचा रस्ता
हा,
करणार.
चांगला दर्जेदार करून घ्या.
कोणी करायचं?
अशा पद्धतीनं मी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं काढू 2 मिनिटं जरा,
आम्ही कोणी करायचं? नाही, मला एक सांगा, सरळ कसा होईल?
2 मिनिट थांब.
ग्रामपंचायतीच्या वतीनं हे जे आता भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याच्यासाठी आपण सगळेजण बहुसंख्येने उपस्थित झालात. या ठिकाणी आवर्जून उपस्थित आपल्या गटाच्या जिल्हा परिषद सदस्य आपल्या भगिनी सविताताई बगाटे, त्याचप्रमाणे घुले साहेब, बाकीचे सगळे आपले सरपंच अमोलदादा थेटे, उपसरपंच ज्योतिताई गावडे, सगळे सदस्य, आता नावं घेण्यात मी वेळ घालवत नाही, चेअरमन आहेत, सगळे मंडळी आहेत.
हनुमान महाराज की जय.
तर सगळ्यांनी या ठिकाणी हे काम दर्जेदार करून घ्यावं आणि या ठिकाणी अजून जर काही वेगळं पुढं काम जरी राहिलेलं असलं तरी त्या कामासाठी देखील नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून पुढचा निधी आपण निश्चितपणानं आणू ही साहेबांच्या वतीनं ग्वाही देतो.
गुले साहेब.
आणि त्यांच्या माध्यमातून आता आपणाला माहिती आहे की वाडीमध्ये पलीकडं जे आपला दशक्रियाविधी घाट आहे, त्याच्यानंतर बाकीची सगळी कामं आहेत, ही कामं सगळी साहेबांच्या समाज मंदिर आहे, बाकीचे पाईपलाईनचं काम
सगळी सगळी कामं सांगा, सगळी. समाज मंदिर.
हो, गाठाचं काम
चाललंय, ही सगळी कामं झालेली आहे. त्याच्यानंतर इकडं आता मागच्या वेळेस 15 दिवसापूर्वी पाऊस पडला तर त्या वस्तीकडे जायला मुरमीकरण झालं पाहिजे असं लोकांनी सांगितलं. तिथं पण आपण ग्रामपंचायतच्या वतीनं JCB गाड्या लावल्या होत्या, पण गाळ जास्त असल्यामुळे ते काम जरी पेंडिंग राहिलं असलं तरी आता ऊन पडलंय, तर मामा लवकरात लवकर आता ते काम आपण करून घेऊ आणि साहेबांच्या माध्यमातून अजून त्याच्यावर डांबरीकरण करण्यासाठी कसा निधी उपलब्ध होईल याचा पाठपुरावा ग्रामपंचायत करील अशी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी ताई आपण
तुम्ही पडा, सरपंच या.
चेअरमन सरपंच आता नाही
या. शहाजी ये पुढं. ये. हो, सुभाष भाऊ, सुभाष भाऊ या.
साहेबांनी जे आता मनोगत व्यक्त केला त्याला 100% आमचा पाठिंबा राहील. साहेब, कुठलीही काही काळजी करायची नाही, मी आताच ग्वाही देतो.
आता चेअरमनची ग्वाही सगळ्यांनी लक्षात घ्या बरं का, अजिबात घाबरायचं कारण नाही.
मागच्या वेळेसच पवार साहेब कुठून आले होते, मग त्या पवार साहेबांकडून कुठे कामं येतात? नाही ना, म्हणजे असं होते ना, नाही मग ते असंच घोटाळा होतोय, मग कामं एकाची आणि हे
मागचं झालं ते झालं, आता नाही होणार.
असं नाही, असं नाही.
कामावर नाही मतदान केलं आम्ही.
हा, कामावर नाही मतदान. हा, पवार साहेब
हे म्हणलं दगड दिला तरी दगडाचं काय करायचं ते बघा पहिले.
दगडावर जाय नका.
सोन्यासारखा माणूस दिलाय आपल्याला, दगडाची काय गरज आहे?
दगड लागत.
साहेब एवढे सोन्यासारखे आहेत, आपल्या हाक मारील त्या हजर असतात.
कधी कधी आमचं एखादं मान्य करून घ्या अध्यक्ष.
सगळं मान्य केलंय
नाही ना, पण आम्हाला तिथं नाही ना काही गोष्टी.
अहो, पण म्हणतो चार दोन कामं आहे ना, तुम्ही आम्ही तुमच्या मागे येऊ ना.
चार कामं आम्ही सोडून द्या.
चेअरमन साहेब, गुलाल लावा. गुलाल लावा.
तुला लगेच हसाय काय
पण मी कुठं काय बोललो का? अक्षरात नाही बोललो. दगडाचं ऐकलं होतं तेवढं मी बोललो.
भाऊसाहेब इकडे असं सोडत नको असू तू ठिटेवाडीत काय विषय आला?
केंदूरचा अंत कोणाला कळत नाही, ते एकदम एखाद्याला असं घपक्याने वर नेऊन ठेवतील. वळसे पाटलांच्या मागे कायम राहिले तर आपलाही राहतील.
भाऊसाहेब ठिटेवाडीत आले हसी नको असू.
हा, जे आहे ते आहे.
मग 113चे काय 513 करणार 14
आता बघा ना, बदलणार मग बोला.
भाऊसाहेब लयच
सकाळी त्या लवकर येईल.
नाही बा, काय मारतो?
मंगेश कुठे? मंगेश, मंगेश घ्या.
परत रिटर्न परत टोपी घालायला.
मी ते हे माझा जोडीदार आहे ना.
ताई, 2 मिनिटं जर आता तुम्ही या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला शुभेच्छा द्या.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने आदरणीय प्रमोद साहेबांनी सांगितलं की हा निधी कुठून आला, कुठल्या विभागातून आला. आदरणीय वळसे पाटील साहेबांचं आपल्या केंदूर गावावर नेहमीच प्रेम राहिलं आणि राहील. त्यांच्या माध्यमातून हा रस्ता या ठिकाणी आज भूमिपूजनाच्या निमित्ताने आपण सगळेजण एकत्रित आलात. त्यात मग आपले सुप्रे चेअरमन असेल, प्रमोद भाऊ असेल, आंबेगाववरून आलेले घुले साहेब असतील, आपल्या केंदूर गावचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी सर्व पदाधिकारी आणि सुक्रेवाडीतील सर्व ग्रामस्थ आणि माझी सगळी माहेरची माणसं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चेअरमन, तुमच्या भावना आम्ही लक्षात घेतल्या. झालं गेलं गंगाला मिळालं, पण इथून पुढं आपल्याला साहेबांशिवाय पर्याय नाही. मी माझा स्वभाव तुमचीच पोरगी आहे, मी ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं असा नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की आता निवडणुकीचं वारं आहे, कुणी काही सांगेल, आपल्याला कोणाशी घेणं देणं नाही. आपल्या कामाचा माणूस पहा. एकदा तुम्ही कान्होराजाच्या पठारावर उभं राहा आणि सरळ खाली पहा. एवढं मोठं पाणी आज मला तुम्ही दुष्काळात दिली चेअरमन, मी भांडायला पाहिजे तुमच्याकडे, पण तुम्हाला एवढं पाणी आहे, तुमच्याकडे ऊस पिकतो. मला संक्रांतीला ऊसाचं टिपरू घ्यायचं मला तर माहेरा यायला लागतं. अशी परिस्थिती. तुम्ही भाग्यवान आहात की तुमच्याकडे एवढे केटी झाल्या, साहेबांच्या माध्यमातून अनेक कामं झाली. साहेबांशिवाय आपल्याला पर्याय नाही. पवार साहेब तुमचं आमचं सगळ्यांचं दैवत आहे. पवार साहेब तुम्हीच आम्हाला दाखवले आणि वळसे पाटील तुम्हीच ज्येष्ठांनी आम्हाला दाखवले. त्याच्यामुळं पवार साहेब आहे त्या ठिकाणी आहेत, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या हृदयात आहे, वळसे पाटलांच्या पण हृदयात आहे. पण आपल्याला आज गरज वळसे पाटलांची आहे. जेव्हा आपण आवाज देऊ तेव्हा साहेब आपल्या हाकेला तत्पर या ठिकाणी उभे राहतात आणि आपल्याला साहेबांशिवाय पर्याय नाही. आपल्याला आता आपला पवार साहेब म्हणजे आपला खंडोबा आणि वळसे पाटील म्हणजे आपला सायंबा. कारण सायंबाला आपल्याला कधी कुलदैवताला, ग्रामदैवताला, कुलदैवताला वर्षातून जातो, ग्रामदैवताला आपण दर रविवारी रोज दर्शन घ्यायला जातो, कारण ग्रामदैवत हे आपल्या गावातच असतं. म्हणून वळसे पाटील हे आपलं ग्रामदैवत आहे. वळसे पाटलांच्या पाठीमागं सगळ्यांनी ठामपणे उभं राहा आणि तुम्ही ज्येष्ठ मंडळींनी जर ठरवलं तर माझे तरुण कार्यकर्ते कधीच कुठं जाणार नाही. नेहमी तुमचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही सगळ्या मंडळींनी राजकारणात समाजात काम केलेलं आहे. तुम्ही सगळेजण साहेबाच्या पाठीमागं उभे राहणारच आहात, मला त्याची खात्री आहे. कारण माझ्यासारख्या तुमच्या मुलीला आज जिल्हा परिषदमध्ये काम करण्याची संधी वळसे पाटलांनी उमेदवारी दिली, तुमच्या सहकार्याने मी तिथं गेले. तर तुम्ही केंदूरकर काय आहात हे मला माहीत आहे. त्याच्यामुळे तुमच्या बाबतीत कुणी शंका घेण्याचं कारण नाही. तुम्ही प्रामाणिकपणे साहेबांच्या मागे उभे राहा ही मी विनंती करते. विकास कामाच्या बाबतीत जे काही कमी पडेल ते प्रमोद भाऊ असेल, मी असेल, पराडवहिनी असेल, आम्ही आपल्याला तत्पर मदत करू. तुमच्या सुखदुःखात येण्याचा नेहमी प्रयत्न केला, भविष्यातही ते राहील. आपलं नातं ऋणानुबंध हे कायम आहे. म्हणून मी एक तुमची लेक म्हणून रक्षाबंधन प्रमोद भाऊ आत्ता जवळ आले, माझे सगळे भाऊ आहेत, मी तुमच्याकडे साडी चोळी काही मागत नाही, फक्त वळसे पाटलांच्या मागं तुम्ही ठाम मने उभं राहा. आणि चेअरमन तुमच्याकडे SCZ आलं तर माझं आत्ताच हक्काचं सोडपत्र करून घ्या.
तेही मी तुम्हाला काही
आलं पाहिजे, आलं पाहिजे, काही आलं पाहिजे.
आणि म्हणून मग मी तुम्हाला सांगते की सगळ्यांनी ठामपणे साहेबांच्या मागं उद्या राहा. उद्या आदरणीय अजितदादा मंचरला येतात, बहुसंख्येने तुम्ही सगळ्या मंडळी या. तुम्ही माझ्या महिला भगिनींना या ठिकाणी 1500 रुपये देण्याचा प्रयत्न सरकारने केला. तुम्हाला कुणीही सांगेल की इलेक्शन पुरतेच येतील, भविष्यात येणार नाही. माझ्या सगळ्या भावांना विनंती की तुम्ही घरी जाऊन माझ्या वहिन्यांना सांगा, वळसे पाटलांचं सरकार आहे तोपर्यंत तुमचा एकही रुपया बंद होणार नाही, हे मी आपल्या मारुतीला साक्षी ठेवून या ठिकाणी सांगते. म्हणून तुम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे साहेबांच्या मागे उभं राहा, ही तुमची लेख म्हणून तुमच्याला विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. पत्ता: संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, साकोरे आळी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मुख्य संपादक MB Sakore, mobile number ७३८७०४५९४३. सहसंपादक संजय साकोरे, मोबाईल नंबर ९८५०६२५५३२.